हा, नाव सांग तुझं.
सर, माझं नाव तेजस रमेश चकवे. माझ्या प्रयोगचं नाव आहे स्ट्रेट टनल. सर, याचा उपयोग म्हणजे इलेक्ट्रिसिटीचे बचत होते आणि ॲक्सिडेंट कमी प्रमाणात होतं.
कसं काय होतं ते?
सर, ती खालून आहे ना ते सेन्सर लावले ते, त्यामुळे ते होते ते. आणि गाडी गेली तरच लाईट लागणार.
गाडी गेली तर लाईट आणणार?
हा.
दाखव प्रयोग करून. आपण पाहू शकतो या ठिकाणी.
आणि सर, थोडी तरी गाडी आहे ना साईडवरून गेले, साईड पट्टीवरून, तर लाईट नाही लागणार. त्यामुळे ॲक्सिडेंट होण्याचे चान्सेस कमी असतात.
ओके, मग ते मधल्या पट्ट्यावर गाडी आली तर?
पण ते हेच ना.
हा.
त्याच पट्ट्यांच्यावर लागणार, ते साईड पट्टीवर नाही लागणार.
आपण पाहू शकतो या ठिकाणी रोडचे ऍक्सिडेंटचे प्रमाण रोखण्यासाठी विद्यार्थ्याने अतिशय सुंदर प्रकारे हा प्रयोग त्यांनी केलेला आहे की जो मधला जो पट्टा आहे त्या पट्ट्याने जर गाडी आली तर लाईट लागते आणि पाठीमाग जो साईड पट्टी आहे त्या साईड पट्टीने जर गाडी गेली तर लाईट लागत नाही. अतिशय सुंदर असा हा प्रयोग त्यांनी केलेला आहे. भविष्यात असे प्रयोग महाराष्ट्र शासन पुढे नेणार का, ऍक्सिडेंटचे प्रमाण रोखणार का, आपण पाहणार आहोत या विद्यार्थ्यांचं. आणि माळशेज भाऊसाहेब बोरा विद्यालय मढ ह्या विद्यार्थ्याने हा जो प्रयोग केलेला आहे आपण पाहू शकतो. तुला कशी काय आयडिया सुचली हे प्रयोग करायला हा?
सर, कारण की ते या युगात पण ॲक्सिडेंट जास्त होत होते आणि टनलमध्ये लाईट नसते ना, त्यामुळे गाडी टनलच्या बाहेर जाऊन ठोकते. त्यामुळे मग हा प्रयोग मला सुचला.
टनेलसाठी हा प्रयोग खूप महत्वाचा आणि यशस्वी ठरू शकतो असं ह्या विद्यार्थ्याचं म्हणणं आहे. याला किती खर्च आला तुला?
याला सर मला 450 खर्च झाला.
आणि हा तयार तू कसा केला? काय?
सर, त्याला मला बॉक्स लागले, नंतर ते कार्डबोर्ड, बॅटरी, 1Kचे रेजिस्टर, बरेचसे साहित्य लागले.
तू याच्या खाली सेन्सर लावलेत का?
हा, सेन्सर लावले.
हा सगळा मिळून तुला किती खर्च आला सगळा?
सगळा मिळून 450.
450 रुपये खर्च आला. अतिशय सुंदर प्रकारे हा यांनी प्रयोग केलेला आहे. जो टनेल बोगदा आहे, बोगद्यामध्ये अनेक प्रकारे ऍक्सिडेंट होत असतात, परंतु हे ऍक्सिडेंटचं प्रमाण रोखण्यासाठी सुंदर प्रकारे हा प्रयोग त्यांनी केलेला आहे. असेच नवीन नवीन प्रयोग विद्यार्थी करत असतात, त्यामधला हा एक रोड ऍक्सिडेंट रोखण्यासाठी केलेला हा महत्वाचा प्रयोग. धन्यवाद.